गलत झाले तुम्ही सगळे मिरज बाजी होय. भास्कर, तुझ्याकडे एक जोखमीचं काम दिलंय, काय केलं मला सांगू.
नेताजी अप्पा, जरा लक्ष ठेवा, मी तोंड धुवून आलो.
अरे रात्रभर पहारा देतोय, आम्हाला साधे कष्टही करून देत नाही.
अहो अहो तुम्ही वयस्कर माणूस, तुम्ही बाहेर जायचं ना आम्ही काय घोड्यात पडायचं नाही. आता फक्त लढायचं, लढता लढता मरायचं पण माघार नाही.
भास्कर, ऐकलं नाही बाबा त्याला, देशाभिमानाने भारावलाय तो. लहानपणापासून पाहतोय, गोऱ्यांचं नाव जरी काढलं तरी रक्त सळसळतं त्याचं.
आता फक्त एकच लक्ष, त्या गोऱ्यांचं लक्ष.
हिराजी एवढंच होतं, दूर दूर पळताना पाहिलं मी तुला, पण आज मर्दाच्या गोष्टी करतो.
अहो आता एवढं बोलून थांबणार नाही. छातीची ढाल करेल, लढता लढता मरेल, फासावर चढेल पण झुकणार नाही.
हो दे तुझ्या मनात. मी जाऊ दे.
भाई बाबा वाचवा.
हिराजी, हिराजी, अरे हिराजी उठ हिराजी, खरंच छातीची ढाल केली मर्दा. अरे स्वातंत्र्याचा दिवा दूर असताना आधीच लढा आपण पुढे निघाला. हे भारत माते, बघ बघ, तुझा हिराजी तुझ्या चरणी विराजमान झालाय. रक्ताचा अभिषेक घातला माझ्या हिराजीने तुला. हिराजी, हिराजी उठ हिराजी, या बापाचं स्वप्न पुरे करायचं टाकून आधीच पुढे मला मागे टाकून तू आधीच पुढे निघाला. हे परमेश्वरा, बघ माझ्या हिराजीने या भारत मातेला देण्यासाठी माझ्या हिराच्या वाघाच्या काळजाचा दालेख दिला. त्यांच्याही रक्ताचा अभिषेक घातला असता तुला. हे आरामखोर लोक, ब्रिटिशांनो, अरे समोर या. अरे धोतर घातलेली मर्यादा नाही. अरे समोर या, हिंमत असेल तर समोर या, येऊन लढा. मग कळेल या बॉम्बाच्या पाठबिलाच्या मनगटातली ताकद. या समोर येऊन लढा. हिराजी, हिराजी, रडणार नाही मी, अभिमान आहे मला त्या आझाद दस्त्याचा पहिला हुतात्मा झाला. या समोर येऊन लढा. अरे या, या, येऊन लढाई या, अरे या.
बाकी चला.
हिराजी, हिराजी धन्य झालास. अरे आझाद तुझा पहिला हुतात्मा झालास. अरे ही भारत माता आणि ते लोक तुझा त्या कधीही विसरणार नाही, कधीही विसरणार नाही.
अण्णा चला, अण्णा चला.
नाही रे, नाही देसाई, नाही. माझ्या मांडीत गोळी गेले. देसाई जा, तुमचे प्राण वाचवा. जा देसाई जा.
नाही अण्णा, तुम्हाला असं जखमी अवस्थेत सोडून जायला मी काय भ्याल नाही अण्णा.
देसाई जा, देसाई जा.
नाही अण्णा, तुमच्या मांडीवरून एवढं रक्त इतकं आणि तुम्ही मला जायला सांगताय? नाही अण्णा.
देसाई जा, शपथ आहे तुम्हाला. माझं स्वप्न होतं एक तर स्वर्ग पाहिलं तर स्वातंत्र्य, आणि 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 ते स्वप्न आज सत्य नाही. देसाई जा, शपथ आहे तुम्हाला.
अण्णा, तुम्हाला शपथ घातली अण्णा. अण्णा, तुम्ही माझे सर्व मार्ग बंद केले अण्णा. अण्णा, तुम्ही मला परत केलं अण्णा. अण्णा, येतो मी.
लुक <laughs> गेला.
साहेब, हा बघा, हाच तो भाई कोतवाल. डोंगराच्या गलीमध्ये लपून बसतो काय? आता कुठे जाशील?
आज काय तर आज काय तर बाई कोतवाल, कोण तुम्ही?
होय, मीच तो भाई कोतवाल, विठ्ठल लक्ष्मण कोतवाल. ज्याच्यापर्यंत तो आता शोध घेतो तो मीच.
तूच ना you blaster, बहुत दमवलस. Now you R.
अरे म्हणून त्याला भ्याडाच्या आवडत गोऱ्या, महाराष्ट्राचा मर्द महाराज आहे, तुझ्या भारत मातेचा सुपुत्र आहे.
कोण तू? <laughs> सुपूत काय? तुझ्या या इंडियाला आम्ही गुलाम केलाय. तुझ्यासारखा सुपूत काय कामाचा? इथे असे असे सुपूत आम्ही विकत घेतो. तुला मी फुकट घेईन.
अरे आज एक भाई कोतवाल गेला तर काय, हजारो भाई कोतवाल या मातीत जन्माला तुमच्या उरावर लागतील. अरे भारत वीरांची खाण आहे हे विसरू नकोस. अरे बोकडासारखे गद्दार असले तर काय, भारत भूमी वीरांची खाण आहे.
बघा बघा साहेब, मांडीत गोली लागले तरी कसा जखमी वाघासारखा डारकाली पडतोय. लय माज आला होता ना, आता तरी शांत हो. आज आज गाजता असा शोधला ना चेचला.
अरे डारकारी बाज नाही, भारत मातेचा सच्चा सुपुत्र आहे. तुझ्यासारखा रंग लांचा गद्दार नाही, लक्षात ठेव.
काय डारकाली फोडतो आता फोड.
अरे बोबडा, डारकारी बोलत नाही, भारत मातेचा सच्चा सुपुत्र आहे. तुझ्यासारखा रंग लांचा गद्दार नाही, लक्षात ठेव. अरे तुझ्या या कटकारांमुळे भारत माता स्वतंत्र उशीर होते याचा विचार कर.
तुला वाटेल आता मला लाज वाटेल. लाज.
अरे निर्लज्जाला लाज असते.
पण आता लाज वाटून काय फायदा? मला इनाम मिळणार, मला पैसे मिळणार. मला इनाम मिळालं अशी लाज कुठेही विकता येते. पैसा शेवटीला लागतो रे.
अरे बोबडा, तुझ्या गोऱ्यांच्या नादी लागून या निष्पाप मुलाचा बली घेत आहे. नेते तुला सोडणार नाही हे लक्षात ठेव.
जास्त बोलू नकोस, नाही तर गोली घालून खल्लास करेन.
अरे मारण्याचं काय नाही गोऱ्या, भारत भूमीच्या मातीत मिळून आला आम्ही तांदूळ कधीही जाणार असो. अरे अंधाराला मिळणार आम्हाला साथ आहे, मॉडेलवर वाटणार महाराष्ट्राची साथ आहे.
हो साहेब, त्या कोतवाला लाज वाटते, आम्हाला क्षमा वाटते. पप्पा आपण असे गेले तर माफ कोण करणार? अरे मी श्रीमंत होणार, डाकले श्रीमंत होणार, साबले श्रीमंत होणार. मग आम्हाला इनाम मिळालं, आम्ही गंगेकडे पडायला आमची पापे धुवून जाणार.
अरे ही गंगा सुद्धा तुमच्या पाप धुणार नाही, इतकी नरक यातना दिले तू भारत मातेला. अरे जाता तू नरकातच जाणार, इथं पुण्यक्षेत्र तू करू नको.
हो साहेब, आमच्या मराठी माणसाचं एक चुकतं, पाया मांडीत गोली लागले, पायातून बाला बाला रक्त वाहते, तरी अजून अक्कल येत नाही. सोमून झाला तरी पिल काय जात नाही.
ए, ए, ए.
हो साहेब, काय याची बडबड आहे? काय गोली ना गाना केलं घाललास?
अरे बोकडा, माझ्या नावाने आमच्या छाती पोलाची महाराष्ट्राचे शिलेरा विचार करायचे. अरे रेस तर उभ्या ठेवायला सांगतो. हे गोऱ्या बघतोस काय मार गोली, येऊ दे मला वीर मरत.
You bastard, now you are finish.
No, not finish, is the beginning my freedom.
खूप दमवलंस, खूप दमवलंस. Now you are finish.
हा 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 गोऱ्या, कुठे नाही विजय आमचा, एक तर स्वर्ग नाहीतर स्वातंत्र्य.